जय भीम सर्वांना आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस मला वाटतंय सगळ्याच लोकांनी सगळ्या प्रकारचे ऑडिओ बुक्स बनवले असतील पण आतापर्यंत बुद्ध आणि त्यांचा धम्म एकूण एक शब्द आजपर्यंत कोणी वाचून असं अपलोड केलेलं नसेल म्हणून तुम्हा सगळ्यांसाठी आजपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने मी हे संपूर्ण पुस्तक वाचणार आहे मी जमेल तसं आजपासून प्रयत्न करणार आहे या पुस्तकाचं नॅरेशन ऑडिओबुकच्या स्वरूपामध्ये युट्यूबवर टाकायचं चला सुरुवात करूया परिचय भारतीय जनतेच्या काही वर्गात बौद्ध धर्माबद्दल आस्था वाढत असल्याची लक्षणे दृष्टोत्पत्तीस येत आहेत त्याबरोबरच स्वाभाविकपणे भगवान बुद्धांचे जीवन व शिकवण यांच्या सुलभ आणि स्पष्ट निवेदनाबद्दलही मागणी वाढत आहे भगवान बुद्धांचे जीवन आणि शिकवण सुसंगतपणे व संपूर्णता सादर करणे हे जो बौद्ध नाही त्याला साध्य होणे कठीण आहे निकायांवर अवलंबून राहून बुद्धांची जीवनकथा सुसंगतपणे सादर करण्याचा जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा ती किती कठीण गोष्ट आहे हे प्रत्ययास येते त्याहूनही त्यांच्या शिकवणीचा काही भाग सादर करणे अधिक अडचणीचे आहे असे आढळते जगात जेवढे धर्म संस्थापक होऊन गेले त्यात बौद्ध धर्माच्या संस्थापकाचे जीवन व शिकवण सादर करण्यात जी अडचण होते ती गोंधळून टाकणारी नसली तरी पुष्कळ अवघड आहे असे म्हणणे अतिशयोक्त ठरणार नाही हे प्रश्न सोडवावे आणि बौद्ध धर्म समजून घेण्याचा मार्ग मोकळा करावा आवश्यक नाही काय जे बौद्ध धर्मीय आहेत निदान साधारण चर्चेसाठी तरी हे प्रश्न मांडावेत आणि त्यावर त्यांना जितका प्रकाश टाकता येईल तेवढा प्रकाश टाकावा यासाठी अजून योग्य वेळ आली नाही काय या प्रश्नांवर चर्चा व्हावी म्हणून ते इथे उद्धृत करण्याचे नियोजित आहे पहिला प्रश्न भगवान बुद्धांच्या जीवनातील एका मुख्य घटनेबद्दलचा आहे ती म्हणजे परिव्रजा भगवान बुद्धांनी परिव्रजा का ग्रहण केली याचे पारंपरिक उत्तर म्हणजे त्यांनी मृतदेह रुग्ण आणि जरा जर मनुष्य पाहिला म्हणून वरवर पाहताही हे उत्तर हास्यास्पद वाटते बुद्धाने आपल्या वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी परिव्रज्जा ग्रहण केली ह्या तीन दृश्यांची म्हणून जर त्याने परिव्रज्जा ग्रहण केली असती तर ही तीन दृश्ये तत्पूर्वी त्यांनी कधीच पाहिली नसतील का ह्या शेकडोंनी घडणाऱ्या नेहमीच्या घटना आहेत आणि त्या तत्पूर्वी बुद्धाच्या सहजच नजरेस येणे अधिक संभाव्य होते त्याने त्या ह्याच वेळी प्रथम पाहिल्या हे पारंपरिक स्पष्टीकरण मान्य करणे अशक्य आहे हे स्पष्टीकरण विश्वास ठेवण्याजोगतेही नाही आणि ते बुद्धीलाही पटत नाही मग हे जर त्या प्रश्नाचे उत्तर नसेल तर खरे उत्तर तरी कोणते असेल दुसरा प्रश्न चार आर्य सत्यांनी निर्माण केला आहे बुद्धाच्या मूळ शिकवणीत त्याचा अंतर्भाव होतो काय हे सूत्र बौद्ध धर्माच्या मुळावरच आघात करते जीवन हे जर दुःख आहे मृत्यू हे जर दुःख आहे आणि पुनर्जन्म हे जर दुःख आहे तर सर्व काही संपलेच म्हणायचे ह्या जगात सुखाच्या प्राप्तीसाठी धर्म किंवा तत्वज्ञान माणसाला कधीच उपयोगी पडणार नाही जर दुःखापासून मुक्ती मिळत नसेल तर धर्म अजून काय कामी पडणार जन्मापासूनच जे दुःख अस्तित्वात येते अशा दुःखापासून मानवाची सुटका करण्यासाठी बुद्ध तरी काय करू शकेल अबोद्धांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करण्याच्या मार्गात ही चार आर्य सत्य हा एक मोठा अडथळा आहे कारण चार आर्य सत्य मानवाला आशा नाकारतात ही चार आर्य सत्य बुद्धाच्या आचार तत्वांना निराशावादी ठरवतात ही आर्यसत्ते मूळ शिकवणीत अंतर्भूत आहेत काय तिसरा प्रश्न आत्मा कर्म आणि पुनर्जन्म ह्या तत्वांबद्दलचा आहे बुद्धाने आत्म्याचे अस्तित्व नाकारले आहे पण त्याने कर्म आणि पुनर्जन्म याबद्दलची तत्वे या प्रतिपादन केली आहेत असे सांगितले जाते मग लगेच प्रश्न उपस्थित होतो जर आत्मा नाही तर कर्म कसे असू शकेल जर आत्मा नाही तर पुनर्जन्म कसा असू शकेल हे गोंधळ निर्माण करणारे प्रश्न आहेत बुद्धाने कर्म आणि पुनर्जन्म हे शब्द कोणत्या अर्थी वापरले त्या काळी ब्राह्मण वापरत त्यापेक्षा निराळ्या अर्थी हे शब्द त्याने वापरले काय असे जर असेल तर कोणत्या अर्थाने वापरले असेल ब्राह्मण वापरत त्याच अर्थी त्याने वापरले होते काय असे जर असेल तर मग आत्म्याचा अस्वीकार आणि कर्म व पुनर्जन्म याचे दृढ प्रतिपादन ही भयानक विसंगती नाही वाटत काय ही विसंगती उकलण्याची आवश्यकता आहे चौथा प्रश्न भिक्षू संबंधीचा आहे भिक्खू निर्माण करण्यात बुद्धाचा काय हेतू होता एक पूर्ण पुरुष निर्माण करणे हा हेतू होता का की जनतेच्या सेवेला आपले आयुष्य वाहिलेला आणि त्यांचा मित्र मार्गदर्शक आणि तत्वज्ञ असलेला एक समाजसेवक निर्माण करणे हा हेतू होता हा एक अगदी महत्वाचा प्रश्न आहे त्यावर बौद्ध धर्माचे भवितव्य अवलंबून आहे जर भिक्षू हा केवळ पूर्ण पुरुष असेल तर बौद्ध धर्माच्या प्रसाराला तो उपयोगी होत नाही कारण जरी तो पूर्ण पुरुष असला तरी तो स्वार्थी पुरुष आहे उलट पक्षी जर समाजसेवक असला तर तो बौद्ध धर्मास आशाजनक होऊ शकेल या प्रश्नाचा निर्णय तात्विक सुसंगतीच्या हितापेक्षा बौद्ध धर्माच्या भवितव्याच्या हिताच्या दृष्टीने केला पाहिजे मला अशा वाटते की माझे प्रश्न वाचकांमध्ये चेतना निर्माण करतील आणि त्यांची उकल करण्यासाठी हातभार लावण्यास प्रवृत्त करतील उपोद्घात प्रचलित आणि पूर्वानुभवात काहीतरी सुसंवाद साधावा भावना आणि विचार याच्या गरजा पूर्ण होतील अशी परिस्थिती निर्माण व्हावी आणि भवितव्याला सामोरे जाण्यासाठी आत्मविश्वास प्राप्त व्हावा यासाठी मानवाला आपल्या चालू आणि परंपरागत समजुती आणि कल्पनांचा वेळोवेळी पुनर्विचार करणे भाग पडते अलीकडे व्यवहारिक व तात्विक महत्वाच्या दृष्टीने समीक्षेचा किंवा शास्त्रीय अन्वेषणाचा विषय म्हणून धर्माचे आकर्षण जर वाढले असेल तर त्याची कारणे अशी आहेत पहिलं शास्त्रीय ज्ञान व विचार यांची जलद प्रगती दुसरं विषयाबद्दलची सखोल बौद्धिक आवड तिसरं धर्मात सुधारणा किंवा त्याची पुनर्रचना करण्याची किंवा अधिक तर्कसिद्ध व शास्त्रीय किंवा कमी अंधश्रद्धेच्या विचार प्रणालीची स्थापना करण्याची जगात सर्वत्र दिसणारी प्रवृत्ती आणि चौथा धर्मावर प्रभाव करणाऱ्या किंवा धर्माने प्रभावित होणाऱ्या एका प्रकारच्या सामाजिक राजकीय आणि आंतरराष्ट्रीय घटनांचा परिणाम जेव्हा एखाद्या कार्याचे किंवा परिस्थितीचे नैतिक किंवा सद सद्विचारक विषयक मूल्य संभ्रमित असते तेव्हा धर्माच्या महत्वाबद्दलचा प्रश्न उपस्थित होतो आणि सर्व खळबळजनक अनुभव धार्मिक किंवा इतर मूलतत्वांचा पुनर्विचार करण्यास निश्चित भाग पाडतात अखेरीस न्याय दैव देव व विश्वासासंबंधीचे प्रश्न निर्माण होतात आणि तद्षंगाने धार्मिक आणि इतर विचारांच्या परस्परा संबंधाचे प्रश्न सर्वसामान्य ज्ञानाची साधारण आणि अनुभव व सत्य त्यांच्या व्यवहारिक कल्पना ह्याबद्दलचे प्रश्न त्यात गुंतले जातात प्रथम खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले भाग पहिला जन्मापासून परिव्रज्येपर्यंत कुळ ख्रिस्तपूर्व सहाव्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम असे एक राज्य नव्हते सबध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता त्यापैकी काही राज्यावर एका राजाची सत्ता होती तर काहीवर एका राज्याची सत्ता नव्हती राजाची सत्ता असलेली राज्ये संख्येने एकूण सोळा होती त्याची नावे अंग मगध काशी कौशल व्रजी मल्ल चेदी वत्स कुरु पांचाळ मत्स्य सोरसे अश्मक अवंती गांधार आणि कंबोज ही होत ज्या राज्यांवर राजाची अधिसत्ता नव्हती ती राज्ये पुढील प्रमाणे आहेत कपिल वस्तूचे शाक्य पावा व कुशिनारा येथील मल्ल वैशालीचे लिच्छवी मिथिलीचे विदेह रामग्रामचे कोलीय अल्लकप्पचे बळी रेसपुत्तचे कलिंग पिप्पलनाचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सिसुमारगिरी होती ते भग्ग ज्या राज्यांवर राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत व ज्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत असत कपिलवस्तू येथील शाक्यांच्या शासन पद्धतीविषयी विशेष अशी माहिती मिळत नाही या राज्याची शासन व्यवस्था प्रजासत्ताक होती की त्यावर काही विशिष्ट लोकांची सत्ता होती हे समजत नाही तथापि हे मात्र निश्चित आहे की शाक्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीने राजसत्ता चालवित होते अशा प्रकारे राजसत्ता चालवणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा अशी संज्ञा दिली होती सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्या वेळी राजपथ धारण करण्याची पाळी शुद्धोधनाची होती शाक्यांचे राज्य भारत वर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात बसले होते ते एक स्वतंत्र राज्य होते परंतु कालांतराने कौशल देशाच्या राजाने शाक्यांवर आपले अधिपत्य प्रस्थापित करण्यात यश मिळवले कौशलाधिपतीच्या अधिसत्तेमुळे शाक्यांना कौशल राजेच्या अनुज्ञेखेरीज आपल्या राजसत्तेचे काही अधिकार वापरणे अशक्य झाले तत्कालीन राज्यात कौशल राज्य हे एक सामर्थ्यशाली राज्य होते मगधाचे ही राज्य तसेच प्रबळ होते कौशल देशाचा राजा प्रस व मगध देशाचा राजा बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन होते पूर्वज शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू हे होते कदाचित हे नाव थोर बुद्धिवादी तत्व कपिल मुनी यांच्या नावावरून पडलेले असावे कपिल मध्ये जयसेन नावाचा एक शाक्य राहत होता सिनहू नावाचा त्याला एक मुलगा होता सिनहूचा विवाह कच्चा नाशी झाला होता त्याला शुद्धोदन धवतोदन शुक्लोदन शाक्योदन व अभितोदन असे पाच पुत्र होते या पाच पुत्रांशिवाय सिंह हनुला अमिता व प्रमिता या नावांच्या दोन कन्या होत्या त्याच्या कुटुंबाचे गोत्र आदित्य होते शुद्धोधनाचा विवाह महामाईशी झाला होता तिच्या पित्याचे नाव अंजन व आईचे नाव सुलक्षणा असे होते अंजन हा कोलीय वंशातील होता तो देवदह नावाच्या गावी राहत होता शुद्धोधन हा एक मोठा योद्धा होता जेव्हा शुद्धोधनाने शूरपणा दाखवला तेव्हाच त्याला दुसरी पत्नी करण्याची अनुमती देण्यात आली व त्याने दुसरी पत्नी म्हणून महाप्रजापतीची निवड केली ती महामायेची वडील बहीण होती शुद्धोधन श्रीमंत होता त्याच्या मालकीची भूमी विस्तृत होती व त्याचे पुष्कळ नोकर चाकर होते असे म्हणतात की त्याच्या मालकीची जमीन नांगरण्यासाठी एक हजार नांगर चालत असत तो ऐशो आरामात राहत होता त्याचे अनेक महाल होते जन्म शुद्धोधनाला सिद्धार्थ गौतम हा पुत्र झाला त्याच्या जन्माची कथा अशी आहे शाक्य लोकात प्रतिवर्षी आषाढ महिन्यात येणारा एक उत्सव पाळण्याची प्रथा होती सर्व शाक्य लोक आणि त्याप्रमाणे राजघराण्यातील मंडळी हा उत्सव साजरा करीत असत हा महाउत्सव सात दिवस साजरा करण्याची पद्धत होती एकदा महामायेने हा महाउत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला सुगंध आदी वस्तूचा उपयोग करून परंतु मद्यपानादी उत्तेजक वस्तू वर्ज करून साजरा करण्याचे ठरवले उत्सवाच्या सातव्या दिवशी ती पहाटे उठली सुगंधी पाण्याने तिने केली म्हणून वाटल्या मौल्यवान अलंकार घालून साज शृंगार केला आवडीच्या पदार्थाचे सेवन केले व व्रताचरण करून निद्रेसाठी कलात्मकतेने सजवलेल्या शयन मंदिरात ती गेली त्या रात्री शुद्धोदन व महामाया यांचा एकांत होऊन महामायेला गर्भसंभव झाला पलंगावर पहुळली असताना ती तशीच झोपी गेली निद्राधीन असताना तिला स्वप्न पडले स्वप्नात तिला असे दिसले की चतुर्दिकपालांनी आपणाला निद्रेत मंचकासह उचलले व हिमालयाच्या माथ्यावर नेऊन एका विशाल शाल वृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले नंतर चतुर्दिकपालांच्या स्त्रिया तिच्या जवळ आल्या व त्यांनी तिला मानसरोवराकडे नेले त्यांनी तिथे तिला अभंग्य स्नान घालून तिची वेशभूषा केली तिला त्यांनी सुगंधी द्रव्य लावून फुलांनी असे सजवले की ती कुणा दिव्य शक्तीचे स्वागत करावयास तयार झाले आहे असे वाटले इतक्यात सुमेध नावाचा एक बोधी सत्व तिच्या पुढे प्रकट झाला व तिला म्हणाला मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरवले आहे तू माझी माता होण्यास कबूल होशील का तिने उत्तर दिले हो खूप आनंदाने आणि त्याच क्षणी महामाईला जाग आली दुसऱ्या दिवशी महामायेने सकाळी आपले स्वप्न शुद्धोधनात सांगितले स्वप्नाचा अर्थबोध न झाल्यामुळे शुद्धनाने स्वप्न विद्येत पारंगत असलेल्या सुप्रसिद्ध आठ ब्राह्मणांना बोलवून घेतले त्यांची नावे राम धन लखन सुयाम भोग व सुदत्त अशी होती शुद्धोधनाने त्यांच्या स्वागताची यथायोग्य तयारी केली त्याने सेवकांकडून जमिनीवर फुलांचे से सडे घालून त्या ब्राह्मणांसाठी उच्चासने मांडली त्याने त्या ब्राह्मणांची पात्रे सोन्या चांदीने भरून घृत व साखर मिश्रित दूध व भाताचे सुग्रास भोजन देऊन त्यांना संतुष्ट केले याशिवाय त्यांना नवी वस्त्रे गायी इत्यादींचे दान दिले ब्राह्मण संतुष्ट झाल्यावर शुद्धोधनाने महामाईला पडलेले स्वप्न त्यांना सांगितले आणि तो म्हणाला या स्वप्नाचा अर्थ मला सांगा राजा चिंता नको करूस ब्राह्मण म्हणाले तुला एक असा पुत्र होईल की जर तू संसारात राहिला तर सार्वभौम सम्राट होईल पण संसार त्याग करून जर तो संन्यासी झाला तर विश्वातील अज्ञान अंधकार

पुरष्पविहरीत अशा वृक्षांच्या आल्हाददायक गर्द वनराई मधून महामाईला जावे लागणार होते तेच लुंबिनी वन होय लुंबिनी नेत असताना ते वन स्वर्गीय अशा चित्रलता वनाप्रमाणे एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी सुशोभित केलेल्या मंडपासारखे भासत होते बुंध्यांपासून फांद्यांच्या शेंड्यापर्यंत तेथील वृक्ष फुलाफळांनी ओथंबलेले होते त्यावर नाना रंगाचे असंख्य भ्रमर चित्र विचित्र आवाजात गुंजाराव करीत होते आणि निरनिराळ्या प्रकारचे पक्षीगण मंजूळ स्वरा लाभ काढित होते तेथील मनोरम दृश्य पाहून महामायाच्या मनात तेथे थांबून काही काळ क्रीडा विहार करण्याची इच्छा उत्पन्न झाली म्हणून तिने पालखी वाहणाऱ्या सेवकास आपली पालखी शाल वृक्षाच्या कुंजात नेऊन उतरवण्यास तिथे उभे राहण्यास सांगितले महामाया पालखीतून उतरली व तेथील एका सुंदर शालवृक्षाच्या बुंद्याशी चालत गेली त्या शाल वृक्षाच्या फांद्या वाऱ्याच्या झुळकीने वर खाली हिलावत असलेल्या पाहून महामाईला त्यापैकी एक फांदी हाताने धरावी असे वाटले सुदैवाने एक फांदी सहज गत्या तिला धरता येईल एवढी खाली आली इतक्यात ती आपल्या पायाच्या चवड्यावर उभी राहिली आणि तिने ती फांदी हाताने धरली तेवढ्यात फांदी वर गेल्यामुळे झटक्याने महामाया वर उचलली गेली आणि अशा प्रकारे हल्ल्यामुळे तिला प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या शालवृक्षाची फांदी हातात धरली असताना उभ्यानेच तिने मुलाला जन्म दिला त्या मुलाचा जन्म ख्रिस्त पूर्व पाचशे त्रेसठव्या वर्षी वैशाखी पौर्णिमेला झाला शुद्धोधन व महामाया यांचा विवाह होऊन पुष्कळ वर्ष झाली होती परंतु त्यांच्या पोटी संतान नव्हते आणि म्हणून पुत्र प्राप्ती झाली तेव्हा शुद्धोधनाने व त्याच्या परिवाराने आणि सर्व शाक्यांनी पुत्र जन्माचा तो उत्सव मोठ्या हर्षोल्लासाने थाटामाटात साजरा केला पुत्र जन्माच्या यावेळी कपिल वस्तूचे राजपद भूषवण्याची पाळी शुद्धोधनाची होती अर्थातच त्यामुळे बालकाला युवराज म्हणून संबोधण्यात येऊ लागले